नमस्कार. वंदन हे चंदनापेक्षा नेहमीच श्रेष्ठ असतं, कारण चंदनाच्या शीतलता आणि सुगंधापेक्षा वंदनातील नम्रता आणि आदर अधिक दिलासादायक असतात. आपल्या स्वतःच्या चुका मुठीत झाकून लोकांकडे बोट दाखवण्याची माणसाला फार वाईट सवय असते. त्यामुळे त्याला आपल्या चुका सुधारण्याची संधीच मिळत नाही. संसारात एकमेकांच्या सुखापेक्षा दुःख वाटून घेण्यात फार मोठा आनंद असतो. श्रीमंती पैसे कमावण्यात नाही, तर पैसे कमावताना आपल्यातला माणूस घडवण्यात आहे. निष्ठेने आणि तत्वाने जे आपल्याला लाभते, फक्त तेच आपल्या आयुष्यात सदैव शिल्लक राहते. बाकी सारे काही नियतीच्याच वजाबाकीत गायब होऊन जाते. संधी मिळताच भावनांच्या तव्यावर पोळी भाजून घेणारी माणसं आपली कधीच नसतात, कारण पाणवठ्याची आठवण त्यांना तहान लागल्यावरच होत असते. भावनांची रेंज जुळली आणि शब्द योग्यरित्या कनेक्ट झाले की माणसांचं नेटवर्क कधी आउट ऑफ कव्हरेज होत नाही. एखाद्या व्यक्तीच्या मोहात पडल्यावर माणूस त्याचे दुर्गुण पाहत नाही आणि एखाद्याबद्दल द्वेष निर्माण झाला तर त्याचे सद्गुणही पाहत नाही. म्हणूनच माणसाला माणूस ओळखता येत नाही. ठामपणे भीतीचा सामना केला की आत्मविश्वास, धैर्य आणि सामर्थ्य आपोआपच प्राप्त होतं. धावण्याची आवश्यकता दुसऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी असते. स्वतःपर्यंत पोहोचण्यासाठी धावणं नाही तर थांबणं गरजेचं असतं. पेट में गया जहर सिर्फ एक व्यक्ति को मारता है, लेकिन जो जहर कानों में जाता है वही सैकड़ों लोगों को मारता है. धन्यवाद.